नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सव्वीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा रुपये, सरासरी दर आलेत नऊ रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली नऊ हजार नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा रुपये, सरासरी दर आलेत पाच रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे चौदा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार चारशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे एक लाख अठरा हजार सहाशे सत्तर नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली आहे अठ्ठावीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली चारशे क्विंटल, कमीत कमी दर आले दोन दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये.
बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार आठशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सातशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. धन्यवाद.